नमस्कार मित्रांनो, एका मालिकेच्या सेटवर भीषण आग लागल्याची बातमी समोर आली आहे. यामुळे कलाकारांमध्ये मोठी हळहळ व्यक्त केली जात आहे. रविवारी मुंबईतील फिल्म सिटीमध्ये तेनाली रामा मालिकेच्या सेटवर भीषण आग लागली, ज्यामुळे कलाकार आणि क्रॅममध्ये गोंधळ निर्माण झाला होता. तर सुदैवाने या घटनेत कोणतीही जीवितहानी झाली नाही. आग वेळीच आटोक्यात आली आहे. सेटच्या बाहेर बसवलेल्या जनरेटरमध्ये वीज समस्या असल्याने ही घटना घडली आहे. यावेळी मालिकेचे शूटिंग सुरू होतं. त्यानंतर अग्निशामक दलाने ही आग विझवली आणि आग नियंत्रणात आली. या घटनेमध्ये सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही आणि कोणाचाही जीव धोक्यात गेलेला नाही. मात्र या घटनेमुळे मालिकेचं शूटिंग बंद ठेवण्यात आलं आहे. या आगीमध्ये शूटिंगचे मोठे नुकसान सुद्धा झाले आहे. त्यामुळे सिनेसृष्टीत खळबळ उडाली आहे. तर मित्रांनो, तेनाली रामा या लोकप्रिय मालिका 2017मध्ये आली होती. त्यानंतर आता दुसऱ्या भागाची शूटिंग सुरू होती. तर मित्रांनो, तेनाली रामा ही मालिका पाहताय का ते कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत धन्यवाद.